श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे होळी, तर उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मकता, आजारपण, कर्ज, दुःख, दारिद्र्य, अडचणी आहेत ना, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, तर ते दूर करण्यासाठीच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. होळी हा जो दिवस असतो तर तो या दिवसाची वाट आपण वर्षभरापासून बघत असतो. होळीच्या वेळेस भरपूर प्र-, मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक गोष्टी नष्ट होऊन सकारात्मकता वाढत असते. होळीमध्ये आपण आपल्या मनातील ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्यांचा नाश करत असतो आणि आपल्या मनामध्ये चांगल्या गोष्टींना आपण, चांगल्या विचारांना आपण थारा देत असतो. तर याच होळीच्या दिवशी आपल्या घराला सुद्धा जर कोणाची नजर लागलेली असते, आता लागते नजर आपली म्हणा, बाहेरच्याची म्हणा, आपली कशा पद्धतीने, तर बघा आपण काय म्हणतो, अरे बापरे मला तर माझ्या कामामध्ये खूप छान यश मिळते, माझ्या घरात अगदी छान सुखी समाधानी माझं घर आहे, आपण असं म्हटलं तरीही आपली स्वतःची नजरसुद्धा आपल्या घ-, घराला लागत असते किंवा आपल्या मुलांना म्हणा, घरातील व्यक्तींना म्हणा, तर त्यांनासुद्धा नजर लागत असते. तर आता, अ, ही जी नजर आहे तर ती काढण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी, आता धुळीच्या रूपामध्ये खूप निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये साठलेली असते, तर ती उद्या तुम्हाला धूळ पूर्ण घरातून स्वच्छ करायची आहे. आता जी काही बाहेरच्या लोकांची किंवा आपल्या घरावरती कोणी काही तंत्र मंत्र विद्या केलेली आहे तर ते दूर करण्यासाठी उद्या एक छान उपाय तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय सांगणार आहे, खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. कशासाठी करायचा आहे ते तर आता तुम्हाला सांगितलं आहे. घरातलं आजारपण, एक व्यक्ती आजारी पडतो तर लगेच दुसरा पडतो, दुसरा पडला की लगेच तिसरा पडतो, घरातला पैसा त्यामध्येच संपून जात असतो. महिना संपेपर्यंत आपल्याकडे पैसेसुद्धा शिल्लक राहत नाही. खूप महिन्याला पैसे कमवतो पण शेवटी कोणाकडनं तरी उसने उधार पैसे घ्यावे लागतात, अशी परिस्थिती आहे. घरातील मुलं ऐकत नाही, खूप हट्टी झालेले आहेत, चिडचिडे झालेले आहेत. तर हा उपाय तुम्ही उद्या होळीच्या दिवशी रात्री उंबरठ्यावरती करून बघा, खूप छान आणि खूप प्रभावी उपाय, खूप नक्कीच फायदा तुम्हाला या उपायाचा होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे याची आपण माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे. भांडं कोणतं, तर ज्यामध्ये तुम्ही, अ, कापूर वगैरे जाळत असाल ना तर ते भांडं तुम्ही घेतलं तरीही चालेल आणि नाहीतर एक प्लेट घेतली तरीही चालेल.
किंवा मातीचं भांडं जे असतं ना तर ते घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला गौरी जी असते, आता गौरी सर्वांनाच माहीत आहे, उद्या गौरीला खूप महत्त्व आहे, माहिती असेल सर्वांनाच. तर आता गौरी घ्यायची आहे. गौरीचे छोटे छोटे तुकडे जरी तुम्ही करून घेतले तरीही चालेल. उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे किंवा दरवाजा मुख्य दरवाजाच्या बाहेर जरी केला तरीही चालेल. तिथे बसायचं आहे, आसन टाकायचं, त्या आसनावरती बसायचं, आपला चेहरा हा आतमध्ये आपल्या घराकडे आला पाहिजे अशा पद्धतीने बसायचं. त्या भांड्यामध्ये गौरी ठेवायची आणि ही गौरी जी आहे ना तर ती तुम्ही गॅसवरती पेटवू शकता आणि पेटवून नंतर ती तुम्ही त्या भांड्यामध्ये ठेवू शकता. कारण गौरी ही आता कापूरच्या साहाय्याने शक्यतो करून आपल्याकडनं पेटणार नाही. गावाकडे जर असेल तर तुम्ही चुलीमध्ये पेटवू शकता, पण शहरामध्ये असेल तर गॅसवरती पेटवून तुम्ही त्या भांड्यामध्ये ती ठेवू शकता. त्यानंतर त्यावरती थोडासा कापूर टाकायचा आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं तूप तुम्हाला टाकायचं आहे, एक दोन थेंब तूप तुम्हाला टाकायचं आहे. हे सर्व झालं. भोजपत्र सर्वांना माहीत असेल, भोजपत्र कसं असतं. तर हे भोजपत्र जर तुमच्याकडे नसेल तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं बघा, तर त्या ठिकाणी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर त्यांना सांगायचं आहे की आम्हाला भोजपत्र द्या. भोजपत्र घेऊन यायचं आहे, अगदी थोडंसं आणलं तरी चालेल. भोजपत्र घ्यायचं, त्यावरती तुम्हाला हळद घ्यायची आहे. हळदीने सात टिंब तुम्हाला त्या भोजपत्रावरती लावायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे भोजपत्र आहे तर जो आपण गौरी जाळलेली आहे ना तर त्यामध्ये तुम्हाला हे भोजपत्र जाळायचं आहे. वरनं परत थोडासा कापूर जरी तुम्ही टाकला तरीही चालेल. तर हे भोजपत्र जळालं की याचा जो धूर होतो ना तर तो संपूर्ण उंबरठ्यावरती दाखवायचा आहे आणि दाखवत दाखवत तुम्हाला संपूर्ण घरात तुम्हाला हा जो धूर आहे तर तो झाला पाहिजे. अशा पद्धतीने हा धूर आपल्याला हे जे भांडं आहे तर ते आपल्याला पूर्ण घरातून फिरवायचं आहे. तुमचं टॉयलेट, तुमचं बाथरूम तिथे सुद्धा तुम्हाला याचा धूर जो आहे तर तो फिरवायचा आहे. संपूर्ण घरातून फिरवायचा. फिरवल्यानंतर परत जो हे भांडं आहे तर ते उंबरठ्यावरती नेऊन ठेवायचं. तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या तिथे तुम्हाला त्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहे. कोणत्याही सेवा वगैरे करायची किंवा कोणत्याही मंत्रस्तोत्र म्हणायची गरज नाही, फक्त म्हणायचं माझ्या घरातील नकारात्मकता नष्ट झालेली आहे. हे सर्व झालं की मग हे जे जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचं, त्याचा जो धूर आहे तो होत आहे तोपर्यंत होऊन द्यायचा. आणि त्यानंतर तुम्हाला याची जी राख तयार होईल ना तर ती राख तुम्हाला तुमच्या घरातील ईशान्य कोपऱ्यामध्ये टाकायची. थोडीशी चिमूटभर राख घ्यायची आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ती टाकायची आहे. एखाद्या लाल कलरचा कपडा घ्यायचा, त्यामध्ये याची पोटली करायची राखीची आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. आणि ही जी राख आहे तर ती ईशान्य कोपऱ्यात केवळ ठेवायची, तर एक वर्षभर तुम्हाला ठेवायची आहे. ह्या वर्षी केला की ईशान्य कोपऱ्यात ठेवायची, पुढच्या वर्षी तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता ईशान्य कोपऱ्यामध्ये जर ठेवायला जागा नसेल तर देवघरामध्ये ठेवली ही पोटली तरीही चालेल. खूप प्रभावी उपाय आहे, करून बघा.
आणि हा उपाय जर तुम्ही केला ना तर बघा घरातली कितीही नकारात्मकता असू द्या तर ती नष्ट होईल. घरातले आजारपण, कर्ज, दुःख, दारिद्र्य दूर होऊन माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती, आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे तो तो आपल्याला करायचा आहे. आता हा जो उपाय आहे करत असताना जी हळदीचे जे टिंब आपण लावणार आहोत भोजपत्रावरती तर ते थोडीशी हळद जी आहे तर ती पाण्यामध्ये मिक्स करायची आणि त्यानंतर मग तुम्ही ते जे टिंब आहे तर ते भोजपत्रावरती लावू शकता. संध्याकाळी कधी तर पाच नंतर करू शकता, चार नंतर जरी केला संध्याकाळी तरी चालेल. प्रदोष काळात चार ते सातच्या दरम्यान कधीही करा. अशा पद्धतीने आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, आपल्या पतीसाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. याने घरातले आजारपण, कर्ज, दुःख, अडचणी, दोष दूर होतात आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्या घरावरती कृपा होते. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नाही, माता लक्ष्मी म्हणजे सुख, समृद्धी, धन, धान्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य हे सर्व माता लक्ष्मी असते. तर त्यांना जर आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे असेल तर होळीच्या दिवशी हे उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उपाय करत असताना ना थोडी पण अंधश्रद्धा दाखवू नका. ज्यावेळेस मनामध्ये कुठेतरी येतं की आता ह्या उपायाचा मला फायदा होईल का, मग त्या गोष्टींचा शक्यतो करून मग आपल्याला फायदा होत नाही. पूर्ण विश्वासाने उपाय करा. होतात बाधा घरावरती, पण त्याचे उपाय सुद्धा आपल्यावरती असतात, कारण काही लोक असतात त्यांना आपली प्रगती बघवत नाही. तर हे उपाय करा, नक्कीच तुम्हाला या गोष्टींचा, या उपायांचा फायदा होईल. घरातील सर्व दोष दूर होऊन माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची कृपा होईल. चालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. तुम्हाला सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.